ही नवरा सारखी मोटर धरायचं, पाणी भरायचं, ह्या बॅलरात त्या बॅलरात, ह्या बॅलरात ना त्या बॅलरात वतायचं. कुठं फाउंडेशनला मार, कुठं इटव पाणी मार, कुठं काय कर. आवा माझा गॅस संपला या. ऐ ह्या नवऱ्याच्या का टकुरी शिरा ना का मला वाटतंय. हा पाकच बिघडल्यागत. आता काय एवढं ऐकाय येत नाही बे? अहो, कानात काय ही शिरली बे गोमाची. ऐ माझा गॅस गॅस संपलाय माझा.
काय बोलते ती तीन जागा मग संपून आता मी काय करू?
काय करू म्हणजे भरून आणा चला.
आम्हाला दिला स्वयंपाक करायला.
हा मग तुमच्या भाऊजाई करते चुलीवर खाऊ दे तिला करून, तिच्यात लय नेट आहे.
नाही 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 नाही, आता तुझ्या हिमतीनं पदारनं आई वडिलाकडून पैसे घेऊन आणजा.
पैसे आहेत तर माझ्याकडे, मी देते, चला फक्त गाडीवर बसून चला.
नाही नाही, चालेल जा डुक्षीवर, त्याशिवाय तुला किंमत कळत
जाईल की मी. मला पण तुम्हाला बोलावं म्हणलं वा, नवरा ते नवरा असतो शेवटी, म्हणलं नवऱ्याला माया येईल आपली, म्हणून नवऱ्याला सांगायचं गेल.
काय. अगं आम्हाला काय तू भाकरी करून घालते का?
नाही नाही भाऊजाई घालते की तुमची खंबीर आहे, मला काय घालायची गरज आहे? आ मी तर डोक्यावर तर घेऊन जाणारच आहे की मी.
जा डोक्यावर. पण आज गॅसची गाडी येत नाही.
नाही येऊ द्या, हे मी मौदाला जाईल, मौदाला घेऊन जाईल. मला काय पैसा कमी आहे हे? आ तुम्हाला काय वाटतं?
मग जा की. मग इथं काय बोंबलत बसली?
तुम्ही चला म्हणते गाडीवर घेऊन.
मी नसतो येत.
का बरं येत नसता? काम करता का इथं?
तुम्हाला आता घराला पाणी मारायचंय फाउंडेशनला.
हा बाव बसतोय पाणी मारत, तुम्ही इथं मोटर धरत बसा, हाय का नाही?
मग बस, तुला काय करायचं? आम्हाला घर बांधायचं.
हा घर बांधा नाही, आण पाणी लागत नसेल घर बांधले आहे का नाही?
तू राही चांगल्या घरात आणि आम्हाला ठेवू मातीच्या घरात.
नाही नाही आता तुम्ही आव तुमच्या स्वप्नातला बंगला बांधायला लागलाय की. हा काचचा बंगला बांधायचा आहे का नाही? मी चांगल्या घरात, मी तुमच्यापेक्षा वाईट घरात राहते एवढे ध्यानात ठेवा. आता तुमचा आयुष्यशी बंगला होणार आहे का नाही? हा त्यामुळे उड्या मारतायत ते तिकून. असं घर बांधायचं ना, अशा खिडक्या करायच्या ना, असं हे करायचं. आणि मेन म्हणजे का नाही, हिथं माझ्या हिथं चुलकाबर मांडले तुमच्या भाऊजाईनं. आ
मांडली मग आम्ही कुठे मान, आमच्या आमच्या हातीत मांडली.
हातीत का मांडले माझ्या हिथं? पत्र काय करता हे? पत्र काय करताय का?
पत्रकार हो तुम्ही तुझं आग म्या बांधले.
आ काय होत नसतं काय? तुम्ही बांधलाय, तुमचं ऐकून तर मी टकुरीला पाक मॅड झाली. म्या बांधलंय, म्या बांधलंय, उपकार केले काय? आ तुम्हाला पाटी उचला येत होती का मालाची? का माल करायला येत होता? ते उचलून टाका चूल, नाहीतर बघा मी फेकून देईल बघा.
तुझ्या हिंमत आहे का?
हिंमत बघायची माझी तुम्हाला वे.
ए पूजे, नखरा करू नको,
कर म्हणाव तिला स्वयंपाक.
लय नखरा करू नको.
तिला लय नखरा आहे तिच्यात ना स्वयंपाक. माझ्या चुली काय तिच्या चुलीवर माझी हित मग हित बघा काय परशीव तेल सांडून कसं केलंय, तेलकट केलंय.
पूजे.
पुण्या, अगं तुला लाज वाटते का? पूजा म्हणते मला. नाही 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 नाही, तुला लाज वाटते का? पूजा म्हणते, तुला लाज वाटते का?
माझी चूल कशी पाय फेकलीस तू? माझी चूल कशी पाय फेकलीस तू माझी चूल कशी पाय फेकलीस?
मी फेकणार चल, मी फेकणार. भीती काय तुला?
भीती काय तुला म्हणजे? तुझा गॅस संपला म्हणून माझी चूल फेकलीस काय?
तुला भेट नाही. ही चौकट आहे. माझ्या बेटाला अजून चौकट रचून ठेवलं हाय नाही तर.
हा, तुझं भिताड तो खरेदी केलास, खरेदी केलास मी तो भिताड.
हा म्या पण मी इथं रचत नाही इथं. हा मोबाईल पडेल माझा का तो घेऊन दिला नाही मोबाईल मला.
पडू दे पडलं तर, पडू दे पडलं तर मला काय सांगती?
हा मी मी चुल टाकून देणार.
हा, तो इथं आणून टाकलंय तिथं बाहेरच्या भिताडाला टाकणार मग तुझं घर राहील मग बघ.
हा हा
पैसे देऊन इथं आणली द्या, चिचुक दिलं नाही तर
हा,
चिचुक देऊन आणा काय ना, मला काय घेणं देणं. मान तू किती बी चुल मांडे, मी ढकलून देणार.
मध्ये नाटक मुरगळ एक बार.
हा
नाटकं करते, चूल फेकते माझी. लक्ष्मी लाज वाटते हो तुला का? होय का?
नाही नाही, तुला लाज वाटते का?
हा, वर आहे बेंद्र तो तसंच केलंस मालकाने.
तुला लाज वाटते का? हा मी तशीच करणार आहे, मी तशीच करणार. माका नाही काय आता बोललो तसलं पण मी तू नीट बोल नको.
तुला मी मान बिन देणार नाही आता. तुला मान बिन देणार, तू मान देण्याची लायकीचीच नाही.
हा अगं नकोच मला तुझा मान.
त्यासाठी लायकी लागते, लायकी.
नाही नाही, तुझा मान नकोच मला.
हा, लायकी लागते, लायकी.
हा तुला काय वाटतं काय सासूचा ऐकून केलं मी आत्याचा मान दिला म्हणून तुझ्या चौकटीला हाताला लावत सकट लावते.
आम्ही काय तुला बोलवाय बी आली नव्हती, मी बोलवाय बी आली नव्हती तुला.
हा नाही नाही नाही, बोलवा की तिला, बोलवा की तिला.
माझा आहे, माझा आहे करून तिथल्या लाज वाटायच का?
थोबाड घेऊन कशाला म्हणत होतीस का?
हा, माझा आहे म्हणा, तुला लाज वाटली का होय का?
हा हा, मग माझंच आहे, ए माझंच आहे सगळं आता.
माझी सासू गप्प बसली म्हणून
काय तुझं आहे? हा तुझा नवरा आणि दिरीच तेवढं मोठं तुटलंय तेच आहे म्हणायचं का बसायचं?
काय तुझा या तशीच लायकी दादागिरी करू नको, आमच्या आई बाबावर करू नको.
हा तो बी दादागिरी करायची नाही. हा दादागिरी करायची नाही.
हा, आयत्या पिठावर कुठे वरतीच काय का?
हा मी ऐकत पिठावर नको त्या वडीत आली या.
हा, तर काम कराय आडपाय आणि कोणाच्या नाही करते.
इतके दिवस मला आलंय काय? नाही नाही, तो केलेलं सगळं काय घेते ना का मी, हाय का नाही?
बडा बडा करते, ऐकून घेते म्हणून लाईक करते, ती म्हणते काय माहिती टिकावणं खरा खरा मग उकरेल तुझ्या फरशा.
हा नाही नाही, हे तर तो चुलच मांडायच नाही. उकर घे उकर. तुझ्या नवऱ्याने ती फरशी फोडली, आता तू हे फोड. नाही नाही, तेवढंच पाहिजे, हे फोड तू. फोड बाया फोड. काय तुमचंही म्हणल्यावर तुम्ही फोडणार काय करणार?
थोडी सगळं जनाची नाही मनाची वाटत नाही थोड्याला.
फोडा. नाही नाही, तुला लय म्हणायचे हाय जाण्याचे आहे मला माहितीये. जा जा, लय शाने.
सरळ सरळ इटा ढकलून देते आज.
मी देणारच आहे. भीती काय? हो रपका लावते तुला लाज आहे का ग?
तशीच
हा तुला लाज आहे का? रपका लावते मला.
नाटकं करू नको, तुला सांगते या.
हा सपा सप.
चुलीला माझ्या हात लावायचा नाही.
तुला हात लावला
तुला काय वाटतं तुझ्या हातचं गलती
काय
ए,
काय नाही?
वाटलं म्हणजे?
नाही नाही, तो गलती काय मला खाजीला?
हा, तू घालतेस का
तुला
हा
तू ढकलून द्यायला?
हात लावला की धक्का बसला
नाही नाही,
नाही
मग.
तू खटक्याला गलती काय म्हणून मला हाणतीयस?
तुझा गॅस संपला म्हणून आमच्या इटा ढकलून देते काय? तुझा गॅस संपला म्हणून आमची चूल ढकलते?
हा हा मग मी तेच करणार.
हा, अर्ध्या पडला तिकडे जा.
हा तेच करणार आहे.
अगं तरी हिंमत असेल की.
तो बी वाटलं चल मांडू तिथं खायचाच. माझ्या इथं कशाला आलीस?
तुझा बी गॅस उचलून फेक जा रस्त्या मग.
हा दे फेकून तुला धावते, दे फेकून.
हा, फेक तुझा गॅस. गॅस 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 कोणाला आहे का नाही का?
नाही नाही, फेकून दे का तुला धावते, दे फेकून. हा
तुझ्या अगं गॅस तुझ्या
स्वतः हिमती गेली गॅस तवा करून खाईल गॅस
अवय
नावानं
मग.
वय घे पैसा तुझ्यात पण मी.
हा, तवा गॅसवर करून खाईल.
ए अगं गॅस तुझ्या नावाचं
नाही नाही, पैसा द्या मग तू घेणार, हिमतीव घेशील.
मामाला चालायचं नाही तुला
सांगतो.
नाही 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 बाया तुझ्या पाया पडते, या या पाया पडते.
सांगते एक गोष्ट. तुला सांगते इथनं उठायचं पहिलं.
का बरं उठेल?
उठ पहिलं इथनं.
ओ पाडते आज मला, तुला लाज वाटली पाहिजे.
स्वतः एकटीनं कष्ट केलं नाही, उपकार केला नाही, म्या बांधलं म्या बांधलं करते हा, म्या बांधलं म्या बांधलं ऐकून घेते म्हणून उगाच लयच बोलतेस का?
हा मी उठत नाही, उठतच नाही. हा उठतच नाही. तू किती बोंबल. बांधलाच आहे मग.
आम्ही काय झोपा काढल्या काय?
हा झोपच काढल्याच.
अशी म्हणते ना, तशी म्हणते काढली आता.
झोपात काढल्यास जरा तर जमीन हाड आहे का तुझ्या?
नाही नाही, जिबीला हार बघते का? या या.
बघते काय या?
चापास चापास की या.
आम्हाला नाही तुझ्या सगळं लाचाळ सवय तसली.
हा, नाही नाही, मग कसं थोबाड घेऊन बोलायला आलीस? तुला मी बोलली होती का? नाही नाही, तुला बोलली होती का?
माझ्या चुलीला हात लावत नाही. माझ्या चुलीला हात का लावला?
हा
मी अशी तशी कुणाला बोलायला जात नाही.
हा, नाही नाही नाही, बोलायचंच नाही मग तुला पटवून येतेच माझ्यापाशी.
मी बोलायला जात नाही तुझ्यासारख्या मुसऱ्यावानी. हा, माझ्या आईला नसतं टच केलं तर मी आली नसते.
हा, होय होय.
माझ्या आईला टच करायचा तुझा काय संबंध नाही.
हा, माझ्या फरशीला तू टच कशाला केला मग?
हा हा, बसली इथं. हा, काय करशील?
हा, सर येत मग.
हा, बसली.
हं.
सर, ढकल बर मला, ढकल बर मला.
तुला काय वाटतं माझ्या हातात मोबाईल आहे म्हणून आहे?
म्हणजे काय वाटतं म्हणजे?
नाही नाही, मोबाईल हातात म्हणून आहे.
मोबाईल तुझा फोड जा तिकडं.
हा, तू तर फोड घे, टाक चुलीत नेऊन.
फोड तुझा मोबाईल, फोड. मला काय सांगते?
हा ना, पाण्यात.
आ, तुझा घाल की मोठा बडका करून टाक.
नाही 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 नाही, पाण्यात टाक.
टाक तो तळाय जवळ, तळाय तुझं जवळ टाक तिथं जाऊन.
अग, तुझं बॅलर भरलाय, टाक. हा, तुझं टाक जा. माझ्या मोबाईलला कशाला तू बघतेस ग?
मग माझा मोबाईल मोबाईल का करतेस?
हा, मग माझा मोबाईल फुटल्यावर काय तू घेऊन द्यायचीस का?
हा, जगाला कुणाला हायत का नाही? कुणाला मोबाईल आहे का?
नाही नाही, तू घेऊन द्यायचीस का?
कुणाला गॅस आहे का? तुला सगळं आहे ना? है नाही?
ए बोंबाले, जा जा, पण मी तू निघून जा इथनं, जा निघून.
तुझा की निघून समजा बिचारा गुंडाळून जाणार तर हाय अशा अंगाच्या कपड्यावर जा, मला काय घेणं देणं नाही.
हा, होय होय. ना ए, मी का बरं जाईल?
मला काय सो तुझं घेणं देणं नाही.
मी का बरं जाईल? का बरं जाईल?
हा, मग मला का लावतीस?
का बरं जाईल? तू तू मागणं आली तिकडे जा म्हणले, तुला काय निघून जा म्हणलं नाही मी.
हा, मला लावायचं तुला काय संबंध? हा, मी आले तिकडं जाऊ नाही, मी कुठं का जायना?
तुला निघून जाच म्हणलं नाही. हा, नाही, झोप आहे पत्र्या जाऊन झोप तिथं जा.
तुला काय घेणं देणं आहे? हा, मग मी जाणार आहे. मला आडपाया घालायचा नाही तू.
नाही
त्या दिवशी मी देवाला जाताना आडवी आलीस, देवाला चालले म्हणून गप बसली उगं तुला त्या दिवशी.
नाही नाही, मला पालथी घालायचं नव्हतं काय वाटलं?
हा हा, घातली असती पाचशे मी पर देवाला जायचं म्हणून गप बसली.
नाही नाही, पालथी घालून नरड्यावर बसायचं. अगं, नरड्यावर बसायचं.
हा,
हा, नाही नाही, नरडं दाबून जायचं देवाला, म्हणजे भारी वाटलं असतं तुला, आहे का नाही?
तुला काय गरज नाही लोकांना आडवं जायचं.
हा, मग तुझ्या आडवे, तू आडवे कशाला आली मला?
तुला सांगते एक मिनिट गोष्ट. तुझ्या आद्यात मध्ये तू का मी आडवी कशाला आली म्हणजे?
हा, मी माझी मी करतो ना, माझ्या माझ्या इथं फरशी होती ना, तुझ्या रानात आलती का मी?
काय करत होती? तुझ्या फरशी होती का चूल? तुझ्या फरशी चूल होती का?
हा, इथं इथं मांडायचं नाही, अग तिकडं मांडायचं इथं, चल तिकडे इथं पशी मांडायचं.
तुझ्या फरशी चूल होती का? तिकडे मांडायची माझी. मी उद्या फरशी मांडील इथं.
हा, फरशी मांडशील?
हा, फरशी मांडील.
नाही नाही, तुझी दादागिरी आहे का?
मग माझं कष्ट आहे, माझ्या नवऱ्याचा पैसा वाचला इथं.
नाही नाही, तुझी दादागिरी का? हा, अगं बाई, नवऱ्याचा पैसा कुठला?
पैसा वाचला पैसा.
आमचा पैसा कुठे गेला?
हा, तुझा पैसा गेला म्हणजे 2 वर्ष झाली नुसती लग्नाला.
हा, आमचा पैसा.
किती कमवलंस 2 वर्षात तू?
हा, मग तो किती कमावलं?
किती कमावलंस?
तो किती कमावलं?
हा, किती कमावलंस म्हणजे?
हा,
जनावर जित्रा सारा ठीक करत होती मी.
होय होय, डोंबल्या करत होते.
उन्हात जात होती शर्ट मसर सारी घेऊन. तुझ्या घरात नुसती शर्ट नुसती मसर घेऊन नव्हती जात.
होय. नाही नाही नाही, अगं गावात पार्टी लागली या, पण मी लय कामाची आहे म्हणून.
हा, दिसायचं म्हणून माझ्या पाठीवर जाऊ नकोस. तुला एकात घेईन, तुला तुला एकात घेईन मी.
हा, हा, मग हायच का पैसा दाबला या एकान, म्हणून तर म्हणते एकाच घेणार आहे.
हा, घेईन तुला एकात घेईन मी. माझ्यापाशी लय पैसा आहे.
हा, हाय हाय, तुझ्या पैसा म्हणून तर रुबाबीत बोलतीयस.
हा, हाय पैसा म्हणून माझ्या घरातनं बाहेर निघायचं पहिलं.
हा, होय होय, बाहेर निघायला आता का मग ताकद आहे मला, काढ बरं येऊ उभा.
हा, निघ पहिली माझ्या घरातनं बाहेर. हा, गप बसती म्हणून आरसा हिरतीस काय का?
नाही नाही, बाहेर काढ की तुला धावते आता, ये समोरच.
धावते म्हणजे काय धावणार आहेस?
हा. मी फक्त तुला बोलले होते का? माझ्या माझ्या नवऱ्याला बोलते तुला गॅस भरायला.
बोलली होती म्हणजे नवऱ्याला बोलत होती म्हणजे माझ्या चुलीला हात लावायचा होता.
तू कशाला आली मध्ये? तू मध्ये कशाला आली?
माझ्या चुलीला हात लावायचा होता.
हा, नाही लावत, जा जा.
पुण्मी पुण्मी करत होती का बाहेर खाल्ली ना?
ए पण मी नाही लावत, जा जा जा.
हा, पूजे पुण्मी मे म्हणतीयस मला.
पूजे म्हण, काय म्हण, ए काय म्हणायचं?
खाया घातलीस का तू?
ए म्हण जा, काय म्हणायचं जा.
नाटकं करायला लागली तितकी.
नाही नाही, तुझे जे नाटकं खाणार की ग मी? हा, जा जा.
जा जा. हातच लावतो तुला, तुझ्या हातच मोडती.